राम राम मित्रांनो, तुमचं सगळ्यांचं परत एकदा स्वागत आहे Sarv Samanyacha Aawaz भाग 1 मध्ये. भावांनो, व्हिडिओच्या माध्यमातून नेहमीच आपण तुमच्यापर्यंत जी खरी माहिती आहे ते पोहोचवण्याचं काम केलं आहे. सर्वसामान्याचा आवाज हा व्यवस्थेपर्यंत पोहोचत नाही, त्यांचा आवाज आपण बनू. त्यासाठी भावांनो, आताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि हा व्हिडिओ एवढा शेअर करा, एवढा शेअर करा की महाराष्ट्रातील प्रत्येक कानाकोपऱ्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे, कारण आजचा व्हिडिओ हा खूप महत्त्वाचा आहे.
पक्षाकडे, अजितदादांकडे मागणी करत होतो, परंतु आज स्वतःच अजितदादांनी सांगितलं की मी सभेला आलो असतो तर तुझं काय झालं असतं.
मी पण काँग्रेसला गेलो होतो, त्यांनी आणलं नाही रे मला, नाहीतर मी जाण्यात थोडक्यात वाचला. माझी सभा झाली असती तर काय झालं असतं?
महाराष्ट्रामध्ये स्वर्गीय यशवंतराव चव्हाण जे महाराष्ट्राचे पहिले मुख्यमंत्री होते, त्यांची आज पुण्यतिथी आहे. या पुण्यतिथीनिमित्त आज प्रत्येक राजकीय नेता हा प्रीती संगमवरती त्यांचं दर्शन घेण्यासाठी तिथे गेला होता. पण इथे दर्शन घेताना आमने सामने आले दोन दिग्गज नेते. कोण होते ते दोन दिग्गज नेते? तर एकीकडे होते अजितदादा पवार, तर दुसरीकडे होते रोहितदादा पवार. अजितदादांच्या समोर ज्या वेळेस रोहितदादा पवार आले त्यावेळेस अजितदादा म्हणाले की बेट्या माझ्या पाया पड, आणि असं बोलल्यानंतर लगेच रोहितदादा हे अजितदादांच्या पाया पडले. आणि त्यानंतर जे अजितदादा बोलले त्यामुळे आज सर्वत्र महाराष्ट्रामध्ये खळबळ उडाली आहे. सर्वांचं लक्ष त्या अजितदादांच्या एका वक्तव्यावरती आलं आहे. तर त्या अजितदादा काय म्हणाले होते की मी जर तुझ्या मतदारसंघामध्ये सभा घेतली असती तर तुझं काय खरं नव्हतं. आता अजितदादा असं का म्हणाले, या गोष्टीकडे सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलेलं आहे. खरंच अजितदादांनी रोहितदादांना निवडून आणण्याचा कुठेतरी प्रयत्न केला आहे का? या बलाढ्य घराणेशाहीपुढे सर्वसामान्य नेता आपल्याला हरताना आज दिसलेला आहे. जेव्हापासून कर्जत जामखेड विधानसभाच्या मतदानाची तारीख डिक्लेअर झाली तेव्हापासून सर्व महाराष्ट्राचं लक्ष लागलं होतं ते कर्जत जामखेड या मतदारसंघावरती. का? तर एकीकडे होते शरद पवार यांचे नातू रोहितदादा पवार, तर दुसरीकडे होते भाजपचे दिग्गज नेते जे 5 वर्षे मंत्री होते प्राध्यापक Ram Shinde साहेब. ही निवडणूक एवढी सोपी गेलेली नाहीये. या निवडणुकीमध्ये काटे की टक्कर खूप बसलेली आहे. या निवडणुकीच्या निकालामध्ये शेवटपर्यंत आपल्याला रंगत पाहायला भेटली.
कुठेही मोठ्या फरकाने या निवडणुकीमध्ये कोणाचीच हार झालेली नाही. एकंदरीत ह्या निवडणुकीमध्ये जर आपण पाहिलं तर रोहित दादा यांना मिळाली होती 1,27,676 मतं, तर प्राध्यापक Ram Shinde साहेब यांना मिळाली होती 1,26,433 मतं. एकंदरीत प्राध्यापक Ram Shinde साहेब यांचा 1243 अवघ्या मतांनी त्यांना आपली हार पत्करावी लागली. पण कुठेतरी आज प्रीती संगमवरती जे घडलं आणि अजितदादांनी जे स्टेटमेंट दिलं त्याच्यावरून असं कुठेतरी दिसत आहे की rohit pawar यांना निवडून आणण्यामध्ये कुठेतरी थोडासा का होईना ajit pawar यांचा मोलाचा वाटा आहे. त्यानंतर न्यूज मीडिया समोर येऊन Ram Shinde साहेब म्हणाले की याची दखल आणि नोंद आम्ही वरिष्ठांकडे देणार आहोत, याच्यावरती योग्य ती कारवाई आम्ही करणार आहोत, जिल्हाधिकाऱ्यांना नोटीस पाठवणार आहोत. परंतु या सर्व गोष्टी झाल्या बोलायच्या, पण एकंदरीत जर आपण एक गोष्टीचं निरीक्षण केलं तर कर्जत जामखेडमध्ये महत्त्वाचा होता कुळधरण आणि राशीन गट. या कुळधरण आणि राशीन गटामध्ये जर बघितलं तर अजितदादा पवार यांचं वर्चस्व हे खूप मोठं होतं. का तर राशीन आणि कुळधरण हा गट जोडून आहे बारामतीलाच. अगदी हाकेच्या अंतरावरती असलेला राशीन आणि कुळधरण या गटामध्ये अजितदादा पवार यांचा अंबालिका शुगर नावाने एक कारखाना आहे. त्यामुळे अजितदादा पवार यांना मानणारा वर्ग हा कर्जत जामखेडमध्ये खूप आहे. ज्या वेळेस Ram Shinde साहेब हे न्यूज मीडिया समोर येऊन बोलले की एकंदरीत आम्ही पक्षालाही पत्र पाठवलं होतं आणि अजितदादांनाही पत्र पाठवलं होतं की तुम्ही कर्जत जामखेडमध्ये सभा घ्या, परंतु अजितदादा हे बारामतीमध्ये व्यस्त असल्याचं कारण सांगून त्यांनी कर्जत जामखेडमध्ये सभा घेतली नाही. परंतु आज जे प्रीती संगमवरती घडलं त्याच्यावरती अजितदादा म्हणाले की बेट्या, तू आता निवडून आलाय, तुझ्या कर्जत जामखेड तू सांभाळ, तिथं नीट कामं कर. पण एकंदरीत जर महाराष्ट्रांनी जर नीट पाहिलं असेल तर अजितदादांनी त्यांना टोला मारत म्हणलं की मी जर तुझ्या मतदारसंघामध्ये सभा घेतली असती तर तुझं काही खरं नव्हतं. खरंच या पवार घराणेशाही पुढे भाजपचे दिग्गज नेते Ram Shinde साहेब कुठेतरी आपल्याला हरताना दिसले आहेत. एकंदरीत rohit pawar आणि ajit pawar यांनी कटकारस्थान करून कुठेतरी सर्वसामान्याच्या घरातला मुलगा, सालकऱ्याचा मुलगा जो प्राध्यापक Ram Shinde साहेब आहे यांना पाडण्याचा कट हा पवार घराण्याने केलेला आहे. एकंदरीत ही पूर्ण निवडणूक जर आपण पाहिली तर आरोप प्रत्यारोप मध्ये ही निवडणूक निघून गेली. कुठेतरी महाविजय संकल्पमध्ये रोहितदादा पवार त्यांना एकेरी नावाने उल्लेख करतात, दुसरीकडे त्यांना अपशब्दामध्ये वापरलं जातात. एवढंच काय तर निवडणुकीच्या अगदी तोंडावरती आदल्याच दिवशी त्यांच्या बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी जो आहे मधुकर मोहिते हा पैसे देताना तिथे लोकांना सापडतो आणि हेच विचारण्यासाठी जेव्हा रोहितदादांना कॉल केला जातो तेव्हा रोहितदादा स्टेटमेंट काय देतात की शून्य लायकी माणसासमोर आम्ही बोलत नाहीत. तुम्ही एका संविधानिक कायद्यावरती एका पदावरती बसलेला आहात, ही भाषा तुम्हाला कुठेतरी शोभत नाही. एकंदरीत रडीचा डाव खेळून रोहितदादा पवार यांनी कर्जत जामखेडमध्ये निवडून येण्याचं काम केलं आहे. एकीकडे बारामती ॲग्रोचा कृषी अधिकारी हा पैसे वाटताना रंगेहात सापडतो, तर दुसरीकडे हाती आलेल्या माहितीनुसार जिथे दादा पाटील कर्जत येथे ठेवलेल्या मतदान पेटीमध्ये बारामती ॲग्रोचे डुप्लिकेट लोक हे वर्दी घालून घुसण्याचं काम करतात. हे सगळं एकंदरीत घडत असताना इथलं पोलीस प्रशासन, निवडणूक आयोग एवढंच काय तर भाजप सरकार सुद्धा शांत बसलेलं आहे. एकंदरीत हे सर्व चित्र पाहता rohit pawar यांनी कुठेतरी डावपेच करून ram shinde साहेब यांना हरवण्याचं काम केलं आहे. भावांनो, ह्या व्हिडिओच्या माध्यमातून जे सत्य आहे तेच आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचं काम केलेलं आहे. शेवटी आपण तो व्हिडिओ लावणार पण आहेत की अजितदादा काय म्हणाले, परंतु भावांनो तुम्हाला याच्यावरती काय वाटतं ते तुम्ही नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. घराणेशाही विरुद्ध शिंदे सरकार किंवा या पवार घराणेशाही विरुद्ध एक सामान्य घरातील मुलगा कुठेतरी हरला आहे का, तुम्हाला काय वाटतं ते कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि बघत राहा सर्वसामान्याचा आवाज हा आपला यूट्यूब चॅनल. तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवरती नवीन असाल तर आत्ताच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.